बार्शी शहर आणि तालुक्याचा निकाल केवळ स्थानिक न राहता आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतो आहे. कारण हा निकाल म्हणजे भाजपविरुद्ध एकत्रित विरोधकांची थेट लढाई ठरणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि बार्शीचे भाजपचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांना रोखण्यासाठी दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस असे तब्बल चार पक्ष एकत्र येऊन महाआघाडी स्थापन करण्यात आली होती. इतकंच नाही तर या लढतीचं महत्त्व ओळखून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः बार्शीत सभा घेतली होती. त्यामुळे राजकीय तापमान आणखी वाढलं. मात्र विरोधकांच्या एकत्रित ताकदीसमोरही राजेंद्र राऊत यांचं वर्चस्व अबाधित असल्याचं चित्र आहे. बार्शी नगर परिषदेवर राऊतांची एक हाती सत्ता आहेच, शिवाय कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अठरापैकी अठरा जागांवर भाजपचा दणदणीत विजय झाला, हे त्यांच्या ताकदीचं मोठं उदाहरण ठरलं आहे. आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेकडे. या दोन्ही संस्थांच्या अठरापैकी अठरा जागांवर विजय मिळवण्याचा ठाम दावा राऊत गटाकडून करण्यात येतो आहे. त्यामुळे विरोधकांची चिंता वाढली आहे. बार्शीचा हा निकाल केवळ स्थानिक राजकारणाची दिशा ठरवणारा नसून राज्यातील आगामी राजकीय समीकरणांची नांदी ठरणार का, या प्रश्नाचं उत्तर देणारा हा निकाल ठरणार असल्याने राज्याचं लक्ष बार्शीकडे खिळलं आहे.